नमस्कार मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, पोलीस भरतीचं अजून एक महत्त्वाचं अपडेट. तर मित्रांनो, सर्वांना माहीतच आहे की 17,000 जागांसाठी 17 लाख एवढे अर्ज आलेले आहेत. पण पोलीस शिपायाला किती, चालकला किती, पोलीस बँड्समन तसेच SRPF आणि तुरुंग म्हणजे जेल पोलीस, तर या पदासाठी जागा किती ते तुम्हाला माहीत आहे. तर अर्ज किती आलेले आहेत तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तसेच मैदान चाचणी कधी चालू होणार आहे तर सर्व अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर गेल्या 2 आठवड्यापासून मी कुठलंही अपडेट दिलेलं नाही मित्रांनो पोलीस भरतीचं, तर इकडनं मी तुम्हाला कंटिन्यू अपडेट देणारच आहे. ओके, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. आता सर्वात अगोदर पदनाम, रिक्त पदे, अर्ज आणि पोलीस शिपाई सर्वात महत्त्वाचं आहे तो मित्रांनो पोलीस शिपाई. तर 9,595 किती मित्रांनो, 9,595 एवढे रिक्त जागा आहेत. तर या रिक्त जागांसाठी अर्ज किती आलेले आहेत मित्रांनो, 8,22,000 एवढे अर्ज आलेले आहेत. हे फक्त पोलीस शिपाईचे मित्रांनो. ओके, पुढचा मित्रांनो पोलीस शिपाई चालक. तर पोलीस शिपाई चालकसाठी जागा होते मित्रांनो 1686. तर अर्ज आलेले आहेत 1,98,000, जवळपास 2 लाख एवढे अर्ज आलेले आहेत मित्रांनो. आलं लक्षात. पुढचा मित्रांनो पोलीस शिपाई बँड्समन पदासाठी जागा फारच कमी आहेत, 41 जागा फक्त. अर्ज मात्र 32,000 एवढे अर्ज आलेले आहेत. किती, 32,000 आहेत मित्रांनो, 32,000. बघा तुम्ही बँड्समनची तयारी किती उमेदवार करतात, फक्त 10वीच्या बेसवर आहे ना मित्रांनो बँड्समन पदासाठी. पुढचा आहे SRPF 4,349, 3.5 lakh अर्ज आलेले आहेत. आणि तुरुंग पोलीस म्हणजे जेल पोलीस 1,800 जागांसाठी 3,72,000 एवढे अर्ज आलेले आहेत. तर टोटल जागा सर्व पोलीस शिपाई, चालक, बँड्समन, SRPF, तुरुंग पोलीस टोटल जागा आहेत 17,471 आणि टोटल अर्ज आलेले आहेत 17,76,000 एवढे अर्ज आलेले आहेत. तुम्ही 18 लाख पकडा मित्रांनो, राऊंड फिगर करून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता मित्रांनो पोलीस शिपायाला जागा तर एवढे आहेत, अर्ज एवढे आलेले आहेत, तर एकाच 10 उमेदवारांची निवड केली जाणार आहे. पण इथं स्पर्धा किती आहे तर स्पर्धा पण आपण बघूया मित्रांनो, एका जागांसाठी स्पर्धा किती आहे ते पण आपण बघणार आहे. तुम्ही सर्वात महत्त्वाचं पोलीस बँड्समनचं बघितलं तर तुम्हाला एकदम शॉक बसेल मित्रांनो. तर एका जागासाठी जवळपास 780 एवढे उमेदवारांची स्पर्धा आहे. किती, 780 एवढे उमेदवारांची स्पर्धा आहे. तर या भरतीमध्ये सिव्हिल इंजिनियर म्हणा, BTech म्हणा, B.Ed म्हणा, पदवीधर मोठ्या प्रमाणे उमेदवार आहेत मित्रांनो. तलाठी, जिल्हा परिषद, तर ज्या भरतीला कसे फॉर्म आलेत ना मित्रांनो, इथं दुप्पट तिप्पट फॉर्म आलेले आहेत पोलीस भरतीला. तर मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं की पोलीस शिपाई बँड्समनला तर एका जागासाठी 780 एवढे उमेदवारांची स्पर्धा आहे. तर जेल पोलीसला तुम्ही बघू शकता 1800 जागा आहेत, 3,72,000 अर्ज आलेले आहेत. पण इथं स्पर्धा किती आहे जेल पोलीससाठी, जेल पोलीस बघू शकता 206 आहे मित्रांनो, चालक पदासाठी 117 आणि पोलीस शिपाईसाठी 102. तर एवढी स्पर्धा, एका जागेसाठी एवढे उमेदवार आहेत मित्रांनो. तर याला तुम्हाला तर माहीतच आहे की स्पर्धा म्हणतात की बाबा एवढ्या एका जागेसाठी एवढे उमेदवारांचे अर्ज आलेले आहे. आता मित्रांनो, मैदान चाचणी कधी चालू होणार आहे? तर मैदान चाचणी 4 जून नंतर मैदान चाचणीला सुरुवात होईल असं एक आश्वासन आहे. पण असं प्रॉपर 4 जूनलाच होणार असं नाही आहे मित्रांनो, तर 10 जून 12 जूनला पण होऊ शकतं. तर कारण मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, उन्हाळा तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणे आहे मित्रांनो, एकदम खडक ऊन आहे. सोलापूरचंच तुम्ही विचार करा मित्रांनो, आज 44 आकडा टच झालेला आहे. आता तुम्ही कुठल्या जिल्ह्यात असतात, तुमच्याकडं ऊन किती आहे, तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा एकच कारण आहे की स्पर्धा ही मोठ्या प्रमाणे आहे मित्रांनो. एका जागेसाठी किती अर्ज आले ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि टोटल अर्ज पण सांगितलेलं आहे. पोलीस शिपाईला किती, चालकला किती, बँड्समनला किती, SRPFला किती, जेल पोलीसला किती. तर त्यानुसार तुमची तयारी करणे फार गरजेचं आहे मित्रांनो. असं नाही की मी फक्त मैदानचा परफेक्ट आहे, लेखीला नाही, तर काही उपयोग नाही आहे. मैदानची पण तयारी तशीच पाहिजे, लेखीची पण तयारी तशीच पाहिजे मित्रांनो. म्हणजेच तुमचं कुठं ना सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहे. मित्रांनो, इकडनं पोलीस भरतीतलं लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे मित्रांनो. तुम्ही तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. Thank you for watching my video. Bye. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर 666 प्लस जम्बो हे जे पुस्तक आहे ना मित्रांनो, हे पुस्तक नाही आहे तर गर्दीतून वर्दीकडे जाण्याचा यशोमार्ग आहे. तर एक केवळ साधे बुक नाही तर मित्रांनो एक स्मार्ट बुक आहे. सिद्धेश्वर आडबे सरांचं एक जबरदस्त पुस्तक मार्केटमध्ये सध्या उपलब्ध आहे मित्रांनो. तर या पुस्तकाची वैशिष्ट्ये काय मित्रांनो, 2019 ते 2023 या दरम्यान जेवढे पण पोलीस भरती झाले ते सर्व प्रश्नपत्रिकांचा एक संच आहे मित्रांनो. विशेष म्हणजे या प्रत्येक प्रश्नांचे व्हिडिओद्वारे स्पष्टीकरण करण्यात आलेले आहेत. म्हणजे मागील 5 वर्षातील झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका असणारे एकमेव पुस्तक आहे मित्रांनो. एकदम कमी किमतीत तुम्हाला मिळणार आहे. तर मार्केटमध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक अवेलेबल आहे. तसेच भरपूर उमेदवार चालक पदासाठी फॉर्म भरत आहेत मित्रांनो. तर मोटार वाहन चालवणे तसेच वाहतुकीबाबतचे नियम एकमेव पुस्तक आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक अवेलेबल आहे. तर या पुस्तकमध्ये सर्व चालक पदांचे भरतीसाठी मोटर वाहन कायदा, अधिनियम, वाहन कायदा, वाहन दुरुस्ती सर्व काय माहिती या पुस्तकमध्ये उपलब्ध आहे. हे पण सिद्धेश्वर आडबे सरांचं पुस्तक आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक उपलब्ध.